माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, हा साधारणपणे आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डीबीटी आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत.
ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आपण जर पाहिलं तर महिला व बालकल्याण मंत्री सन्माननीय आदितीजी तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. यांनी सांगितलेलं आहे की 26 तारखेपूर्वी आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे ती आम्ही जमा करू. तर आपण जर पाहिलं तर आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणींना, सर्व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते 26 जानेवारी पूर्वी खात्यावरती जमा करू, अशा प्रकारची जी माहिती आहे शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे, मंत्री महोदय यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगाने शासनाकडून याची जी प्रक्रिया आहे आता युद्ध पातळीवरती सुरू झालेली आहे. तर याची जी यादी आहे ती शासनाकडून सादर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामधील 24 जिल्हे आहेत. या 24 जिल्ह्यांमध्ये हे जे पैसे आहेत ते आजपासूनच वाटप करायला सुरुवात झालेली आहे आणि ही जी रक्कम आहे 2100 रुपये प्रमाणे त्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल, अशा प्रकारची जी माहिती आहे सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय आनंदाची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. याची जी यादी आहे, कोणत्या महिलांना पैसे मिळणार याची यादी जी आहे ती शासनाकडून सादर करण्यात आलेली आहे आणि या यादीप्रमाणे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आपण पाहू शकता, याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यातील महिलांना हे जे पैसे आहेत मिळणार आहेत याची देखील माहिती जाणून घेणार आहोत. परंतु आज सकाळी 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत पहिला जो टप्पा आहे तो पूर्ण झालेला आहे आणि 4च्या पुढे हा जो दुसरा टप्पा आहे तो सादर केला जाणार आहे. म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर राज्य शासनाकडून ही जी रक्कम आहे ती राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून ही जी रक्कम आहे सर्व बँकेंना वाटप करण्यात आलेली आहे आणि आता बँकेकडून ही जी प्रक्रिया आहे आजपासूनच सुरू केली जाणार आहे आणि पुढील 5 ते 6 दिवस म्हणजे 26 तारखेपूर्वी हे सर्व जे पैसे आहे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना हे वितरित केले जाणार आहे. सद्यस्थितीला शासनाकडून कोणत्याही प्रकारचे जे अटी आणि नियम आहेत ते लावण्यात आलेले नाहीत. त्याच्यामुळे ज्या लाडक्या बहिणी यापूर्वी पात्र आहेत त्यांना हे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. मार्चच्या नंतर नियम आणि निकष जे आहेत ते लावण्यात येणार आहेत, परंतु सद्यस्थितीला यापूर्वी ज्या लाडक्या बहिणींना पैसे येत होते त्या सर्वांना येणार आहेत. तर याच्यामध्ये जे 24 जिल्हे आहेत ते कोणते आहेत आणि महिलांची जी यादी आहे ते कोणत्या महिला पात्र असणार आहे याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर शासनाने अतिशय चांगल्या प्रकारे ही जी योजना आहे ती राबवलेली आहे. या योजनेव्यतिरिक्त, लाडक्या बहिणी योजनेव्यतिरिक्त लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो देखील शासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त अन्नपूर्णा योजनेअंतर्गत देखील आपल्याला याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. तर आपल्याला जर घरकुल योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल लाडक्या बहिणींना तर त्याची अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा अर्ज कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती जी आहे आपण आपल्या याच युट्यूब चॅनलवरती सादर करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ पाहू शकता. त्या व्यतिरिक्त अन्नपूर्णा योजनेसाठी देखील त्याची जी सविस्तर माहिती आहे ती आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सादर करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण याचा जो सविस्तर व्हिडिओ आहे तो पाहू शकता. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणींचे हे जे पैसे आहेत ते वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे आजपासून सुरू झालेली आहे. आपण आपलं जे खातं आहे ते चेक करू शकता. आपल्याला SMS जो आहे तो आलेला आहे. जर आपल्याला SMS आलेला नसेल तरी देखील विनंती करेल की आपण आपलं जे खातं आहे ते चेक करा, कारण की खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात.